मुलांनो, पेशी रचना आणि सूक्ष्मजीव या धड्याबद्दल आपण पेशी म्हणजे काय, पेशी कुठे असतात आणि त्यांच्यामध्ये कोणकोणते घटक असतात हा भाग गेल्या वेळी पाहिला. आता आपण सूक्ष्मजीवांबद्दल समजून घेऊया. सूक्ष्मजीवांमध्ये अनेक प्रकारचे असतात. काही उपयुक्त असतात, काही उपद्रवी असतात आणि त्याच्यातलेच काही रोगकारक सुद्धा असतात. सूक्ष्मजीव कुठे कुठे असू शकतात? तर बर्फाळ प्रदेशापासून समुद्राच्या तळापर्यंत ते गरम अशा सल्फरच्या उकळत्या पाण्यामध्ये अशा ठिकाणी असू शकतात. तर चक्क आपल्या अन्नामध्ये, लोणच्यांमध्ये आणि आपल्या शरीराच्या आत आणि शरीरावर सुद्धा असतात. हे सगळे सूक्ष्मजीव हे खूप प्रकारचे असतात. आपण आदिकेंद्रकी पेशीबद्दल पाहिलं. आदिकेंद्रकी पेशी असणारे सूक्ष्मजीव अशा खूप टोकाच्या अशा वातावरणात राहतात. बाकी बरेचसे सूक्ष्मजीव हे दृश्यकेंद्रकी असतात. आपल्याला अन्नामध्ये जे मदत करणारे उपयुक्त सूक्ष्मजीव असतात त्याच्यातले बरेचसे हे दृश्यकेंद्रकी सुद्धा असतात. तर सूक्ष्मजीव हे जेव्हा एवढ्या वेगवेगळ्या वातावरणामध्ये असतात तेव्हा दरच वेळेला हे वातावरण त्यांना पोषक असेल असं नाही. मग जेव्हा खूप विषम परिस्थिती असते, म्हणजे ते जगू शकणार नाहीत अशी परिस्थिती असते, तेव्हा ते झाडाचं बी जसं असतं तसं एक छोट्याशा बी सारख्या, म्हणजे त्याला म्हणायचं बीजाणू, असे बीजाणू बनवतात आणि बी जशी दीर्घकाळ पाण्याशिवाय राहू शकते, जगू शकते आणि पुन्हा परिस्थिती मिळाल्यावर रुजू शकते, तसे हे बीजाणू सूक्ष्मजीवांना अशा विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा जिवंत ठेवतात. आता उपयुक्त सूक्ष्मजीव कोणते कोणते असू शकतात किंवा ते काय नेमकी मदत करतात? तर कचरा कुजवणारे सूक्ष्मजीव असतात, आपल्या अन्नामध्ये असतात. आपण जेव्हा दही लावतो, म्हणजेच दूध कोमट करून त्याला दह्याचं विरजण लावतो, तेव्हा त्याच्यात आपण हे उपयुक्त सूक्ष्मजीव सोडत असतो. ब्रेड बनवताना त्याच्यामध्ये यीस्ट नावाचा सूक्ष्मजीव वापरला जातो. आपलं नाशिक हे वाईनसाठी प्रसिद्ध होऊ लागलंय, तर या वाईनच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा सूक्ष्मजीव वापरले जातात.
काही औद्योगिक प्रक्रियांमध्ये असे हे मोठे मोठी भांडी असतात ज्याच्यामध्ये किण्वन नावाची प्रक्रिया घडवून आणतात. म्हणजेच सूक्ष्मजीवांच्या साहाय्याने कार्बनयुक्त असं जे काही अन्न त्याच्यावर प्रक्रिया करून इतर कार्बनी पदार्थ बनवतात. यामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि उष्णता बाहेर पडते आणि त्याच्यामुळेच इडलीचं पीठ जसं फसफसतं म्हणजेच त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईडची निर्मिती होते, तशी प्रक्रिया या भांड्यांमध्ये घडवून आणली जाते. त्याच्यापासून वेगवेगळे अशी उत्पादनं तयार करतात. काही झाडांच्या मुळांवर अशा या गाठी असतात, त्याच्यामध्ये नत्राचं स्थिरीकरण करणारे असे काही सूक्ष्मजीव वाढतात. म्हणजेच वातावरणात जो नायट्रोजन वायू असतो त्याच्यापासून झाडाला वापरता येतील असे नायट्रोजनचे वेगवेगळी संयुग हे सूक्ष्मजीव बनवत असतात. आता हे उपयुक्त सूक्ष्मजीव कुठे कुठे असतात? आत्ताच आपण पाहिलं तसं वेगवेगळ्या अन्न प्रक्रियेत असतात, काही उत्पादनांमध्ये. म्हणजे तुम्ही ऐकून असाल की काही जणांना जीवनसत्व असलेली औषधं घ्यावी लागतात, म्हणजेच कधी कोणाला बी कॉम्प्लेक्सचं सप्लिमेंट घ्यायला लागतं. खूप सर्दी होत असेल तर डॉक्टर व्हिटॅमिन सीच्या गोळ्या खा असं सांगतात. म्हणजेच ही जीवनसत्व किंवा प्रतिजैविक म्हणजे अँटीबायोटिक्स, म्हणजे आपल्याला ताप येतो तेव्हा जी औषधं देतात ती अँटीबायोटिक प्रकारची असतात. किंवा आता आपण करोनाच्या निमित्ताने लसीबद्दल खूपच ऐकतोय, अशी ही लस तयार करणं हे सुद्धा अशा सगळ्या सूक्ष्मजीवांचा उपयोग करून घेणं आहे. प्रदूषण नियंत्रणासाठी म्हणजेच कचऱ्याचं विघटन करणं म्हणजेच कुजवणं, किंवा समुद्रामध्ये तेल गळती झाली, एखाद्या तेलवाहू जहाजाचा अपघात झाला आणि तेल गळालं तर त्याचं विघटन करण्यासाठी म्हणजे तो तेलाचा तवंग नष्ट करण्यासाठी असे सुद्धा सूक्ष्मजीव वापरले जातात. त्याचबरोबर चहा बनवताना सूक्ष्मजीवांची प्रक्रिया होते. कातडी कमावणे म्हणजे मेलेल्या प्राण्यापासून लेदर बनवणे याच्यासाठी सूक्ष्मजीव वापरले जातात. तर घायपाताचे धागे सुटे व्हावेत, घायपात हे एक झाड आहे, त्याच्यापासून सुटे सुटे धागे मिळावेत यासाठी सुद्धा सूक्ष्मजीव वापरले जातात. या सगळ्या प्रक्रियांमध्ये सूक्ष्मजीवांची नियंत्रित वाढ होते, त्याच्यापासून कार्बन डायऑक्साईड वायू मुक्त होतो आणि या प्रक्रियेमध्ये एका प्रकारच्या कार्बनी पदार्थाचं रूपांतर दुसऱ्या प्रकारात होतं, त्याचबरोबर उष्णता निर्माण होते. या प्रक्रियेला म्हणतात किण्वन किंवा फर्मेंटेशन.
उपद्रवी सूक्ष्मजीव काय करतात? तर आपलं अन्न जेव्हा जेव्हा खराब होतं, नासतं, दूध नासतं, खूप खूप काळ बाहेर राहिलं तर काही गोष्टी सडतात, बुरशी येते, दुर्गंध येतो, अशा वेळेला हे उपद्रवी सूक्ष्मजीव काम करत असतात. आपल्याला हे जणू सांगत असतात की आता हे अन्न खाऊ नका. अशा या सूक्ष्मजीवांच्या वाढीकडे किंवा त्याच्यापासून जे आपल्याला इशारा मिळतोय की हे चांगलं नाही आहे अन्न, आता याकडे जर चुकून आपण दुर्लक्ष केलं किंवा लक्षात आलं नाही तर हेच सूक्ष्मजीव रोगाला सुद्धा कारणीभूत ठरू शकतात. उघड्यावरचं अन्न खाल्लं, खराब पाणी प्यायलं गेलं तर आमांश, टायफॉइड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो याच्यासारखे विकार होतात. हवेमध्ये जे सूक्ष्मजीव असतात ते श्वसन मार्गात गेल्यामुळे सर्दी, खोकला, घटसर्प, न्यूमोनिया, क्षय असे आजार होतात. अस्वच्छ पाणी साठून राहिलं किंवा आता आपण ऐकतो की चांगलं पाणी आपल्याला वाटलं तरी ते साठवून ठेवू नका, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डासांची पैदास होते, म्हणजे डास वाढतात आणि या डासांमुळे मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया, हत्तीरोग, पीतज्वर, झिका ताप असे नाना प्रकारचे रोग होऊ शकतात. या सगळ्यांच्याच रांगेमध्ये आत्ताचा आपला नवा रोग सुद्धा आहेच. करोना हा विषाणूमुळे होतो. सूक्ष्मजीवांमधला सर्वाधिक सूक्ष्म असा प्रकार म्हणजेच विषाणू. या करोना विषाणूची आता बऱ्यापैकी माहिती आपल्याला आहेच. हा व्हिडिओ आता पाहून झाल्यानंतर असे कोणते कोणते सूक्ष्मजीव तुम्हाला आसपास असलेले ओळखू येत आहेत, कुठल्या पदार्थांवर वाढतायत, त्यांच्यामुळे काय चांगले किंवा वाईट परिणाम होत आहेत हे वहीत नक्की लिहून काढा.